नमस्कार, मी नेहा भगत. मनसे घडामोडीमध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या घरी गणरायांचं आगमन. मनविसे अध्यक्ष अमित ठाकरेंच्या उपस्थितीत पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका. जोगेश्वरी पश्चिममध्ये मनसेचं बोंबाबोंब आंदोलन, राज ठाकरे आंदोलकांच्या भेटीला. मनसे पुणे शहराध्यक्ष साईनाथ बाबर यांचा नागरी सत्कार. महाड शहरातील शाळा महाविद्यालयात सुरक्षिततेच्या उपाययोजना करण्याबाबत मनसेकडून निवेदन. जळकोट तालुक्यातील गव्हाण येथे मनसे शाखेची स्थापना. आता पाहूया बातम्या सविस्तर रूपात. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या मुंबईतील शिवतीर्थ या निवासस्थानी गणरायाचं आगमन झालं. अगदी जोशपूर्ण आणि उत्साहाच्या वातावरणात राज ठाकरेंच्या घरी बाप्पाचं स्वागत करण्यात आलं. यावेळी मनसे आमदार राजू पाटलांसह इतर मनसे नेत्यांनीही राज ठाकरेंच्या घरी जात गणरायांचं दर्शन घेतलं. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमित ठाकरे यांच्या उपस्थितीत उत्तर महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका करण्यात आल्या. अमित ठाकरे यांनी स्वतः उत्तर महाराष्ट्राचा दौरा करत या ठिकाणच्या पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका जाहीर केल्या. सोबतच निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करत पुढील वाटचालीस शुभेच्छा देखील दिल्या. जोगेश्वरी पश्चिम भागात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने पालिकेच्या आरोग्य विभागाच्या विरोधात बोंबाबोंब आंदोलन करण्यात आलं. ओशिवरा भागात महानगरपालिकेच्या प्रसूतीगृहात ओपीडी सुरू करण्यात यावी यासाठी हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी आंदोलनात स्वतः राज ठाकरे यांनी भेट दिली. पुणे शहरातील हडपसर विधानसभा मतदारसंघात मनसे पुणे शहराध्यक्ष साईनाथ बाबर व त्यांच्या पत्नी आरती बाबर यांचा भव्य नागरी सत्कार आयोजित करण्यात आला. हडपसर विधानसभा मतदारसंघातील सुमारे एकवीसशे महिलांसाठी मोफत अयोध्या यात्रा आयोजित करण्याबद्दल हा नागरी सत्कार आयोजित करण्यात आला. त्यावेळी मतदारसंघातील माता भगिनीने मनसे पुणे शहराध्यक्ष साईनाथ बाबर यांचे आभार मानले. महाड शहरात विविध पायाभूत सुविधा निर्माण कराव्यात, याशिवाय शाळा महाविद्यालयामध्ये सुरक्षिततेच्या सुविधा निर्माण कराव्यात यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्ते साधन सुविधा आस्थापन विभागातर्फे वरिष्ठ पोलीस निरीक्षक व शिक्षण अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. लातूरमधील जळकोट तालुक्यातील गव्हाण येथे जिल्हाध्यक्ष संजय राठोड यांच्या हस्ते मनसे शाखेची स्थापना करण्यात आली. तालुका अध्यक्ष महेश देशमुख यांच्या प्रयत्नातून ही शाखा स्थापन करण्यात आली. यावेळी विद्यार्थी सेना तालुका अध्यक्ष शुभम चंदन शिवे, शेतकरी सेना तालुका अध्यक्ष गजानन पदमपिल्ले, तालुका उपाध्यक्ष अंकुश नागपूरने, उदगीर शहराध्यक्ष संतोष भोपळे, विनोद चव्हाण आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी शाखा अध्यक्ष आनंद उडते, शाखा उपाध्यक्ष पशनाजी बिरादार, चंद्रकांत जाधव, अरविंद रेकुळवाड, शाखा सचिव ज्ञानेश्वर उडते, सहसचिव शशिकांत लुंजरवाड, कोषाध्यक्ष सोपान सांगावे, कार्याध्यक्ष नारायण वजिरे आदी शाखा अध्यक्ष पदाधिकाऱ्यांच्या सदस्यांची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. या होत्या गेल्या आठवड्यातील मनसे घडामोडी. अशाच मनसे घडामोडीचा आढावा घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत मनसे संबंधित असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आयोजित उपक्रम किंवा आंदोलनाच्या बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा.